तुम्ही कुठल्याही पक्षाचे नाही, तुम्ही तुमच्या ग्रामसभेला सांगितलं पाहिजे. जर त्याला माहीत नसेल तर काय जिल्हा सेवा शासकीय अधिनियमच्या नियमाप्रमाणे तुम्ही वागलं पाहिजे. त्यांच्याकडे एवढी हिंमत पाहिजे की बाबा तू त्या कुणाला येऊन द्यायचं नाही, नाही द्या येऊन द्यायचं. जर ह्यांच्या हातात नसेल तर ह्यांनी वरिष्ठांकडे तक्रार केली पाहिजे ना की अमुक अमुक माणूस त्याकडे हस्तक्षेप करतो, का नाही केली यांनी तक्रार? हा, तक्रार करण्याचा अधिकार सामान्य माणसाला पण आहे. मग हे एक सरकारी अधिकार आहे, यांची यांची ड्युटी, यांचं काम आता आम्ही यांना सांगायचं.
हॅलो,
एवढे ते बी एस सी ॲग्री आहेत, त्यांनी चांगलं शिक्षण घेतलंय, हा त्यांना आम्ही असं सांगायचं का?
तर मी उपोषणाच्या ठिकाणी आहे, मला जरा वेळ लागेल. या इथं आपल्या झेंड्यापाशी
बर, आज हे सकाळी त्यांना आर टी आय त्या मळ्यात जाऊन दिला, चांगली गोष्ट आहे, पण हीच कृती आधी का नाही घडली?
आपलं मोहिते पाटील भाजपचं रे.
आम्ही हा स्टँड घेतल्यानंतर कृती घडली का? हा, आणि एवढं कळायला पाहिजे, आज आम्ही केंद्रापासून ते जिल्हा पातळीवर सत्तेत आहोत आणि सत्ताधारी पक्षाला जर असं करत असेल तर आम्ही हे कदापि खपवून घेणार नाही.
हो, आम्ही पण आहे. आता हे कार्यक्रम आपला करायचा आहे म्हणल्यावर मग लागतं.
भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचा एक काळ वेगळा होता
ते आमदार खासदार मंत्र्यापर्यंत गेले यांचं नाही असं नाही.
लाईट आल्या काय
आणि आता काळ वेगळा आहे. आम्ही इथं शांत आहोत, आम्ही सुशिक्षित आहोत, म्हणून आम्ही काय वेगळा स्टँड घेतला नाही.
विजय.
हॅलो.
त्यामुळे साहेब तुम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे ना, त्यांच्या अधिकाऱ्यांचं जाणं
मी काय म्हणतो माहिती आहे का?
नाही नाही तसं नाही. मला सांगा साहेब, ह्यांच्या डोळ्यासमोर कृती घडल्यानंतर ह्यांनी काय करायला पाहिजे होतं? सामान्य माणसाने काय करायला पाहिजे सांगा ना. यांचं पहिलं काम काय? पोलीस स्टेशनला वरती देणं कोणाचं काम आहे सांगा? तिथं सचिव कोण आहे त्या ग्रामसभेचा?
ही चांगलं
ठीक आहे, तक्रारदाराने कंप्लेंट दिली भाग वेगळा आहे, यांनी कंप्लेंट दिली वेगळा आहे, पण तिथे मला सांगा प्रमुख अधिकारवाणीनं कोणी तक्रार द्यायला पाहिजे? तुम्ही सांगा, मी जर खोटं असेल सांगा वकील साहेब तुम्ही खोटा आहे. त्या ग्रामसभेचा सचिव कोण आहे?
मी काय
मग त्याने का नाही तक्रार दिली आतापर्यंत?
तुम्हाला दगड मारतो का मी?
तक्रार कोणी पण देतो ना जगातली. हा, मी स्वतः मुंबईला होतो, मुंबईवरून मी तक्रार पाठवली मेलनं.
आयोजक कोण आहे ते?
का? मी सजग नागरिक आहे, मला कळतंय, मग यांना का कळत नाही?
तक्रार दिली पाहिजे.
का दिली नाही? अजून तक्रार दिली नाही साहेब, माझी मागणी आहे. बरं, सीसीटीव्ही फुटेज का दिलं नाही? पोलिसांना पत्र लिहायची वेळ आली म्हणजे तुमचा गलथान कारभार किती मोठा आहे. अहो मागणी माझं काय मत आहे, तुम्ही प्रोॲक्टिव्ह झालं पाहिजे ना साहेब आयुष्यात काहीतरी. देतो देतो ना साहेब, उपकार करत नाही तुम्ही आयुष्यात. माझं म्हणणं आहे की तुम्ही प्रोॲक्टिव्ह झालं पाहिजे. सुमोटो साहेब का दिली नाही? बरं, त्यांनी मागणी करायची वाट बघायची का आपण? त्यांनी पत्र पाठवायची वाट बघायची का? सरकार आपल्या दारी नुसतं घोषणा द्यायच्या का? का का झालं नाही असं मला सांगा, का झालं नाही सांगा. तुम्ही स्वतःहून सुमोटो प्रोॲक्टिव्ह होऊन तक्रार घेऊन तिकडे जायला पाहिजे होतं. हे सीसीटीव्ही फुटेज बघा, तक्रार दाखल करा, असं तुम्ही करायला पाहिजे होतं. का केलं नाही? का तुमच्या कायद्यात बसत नाही, तत्वात बसत नाही? आम्ही सगळं करायचं, त्या विक्टीमनच करायचं. तुम्ही सगळ्या ग्रामस्थांना व्यवस्थित पद्धतशीर वापरा. आणि जर सरपंच जरी असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, तुम्ही जरी असाल, तुम्ही सगळे नोकर आहात आमच्या सगळ्यांची. तोंडा बोलतो मी, आणि चुकीचं असेल तर मला सगळ्यांनी सांगायचं. मतदानाच्या वेळी आम्हाला पाया पडायचा, त्यावेळी आम्ही राजा, आणि आता रंक का आम्ही? हा, किंमत नाही का आम्हा सगळ्यांना?
आणि सगळं घडलं तुमच्या कणखर नेतृत्व नसल्यामुळे आणि तुमची कणखर भूमिका नसल्यामुळे झालं. तडक पोलीस स्टेशन झालं होतं, असा प्रकार प्रकार घडला. आणि हा एकवीस तारखेला प्रकार घडला की नाही, त्यावेळी तुम्ही का तक्रार दिली नाही ग्रामसभेच्या खाली?
तहकूब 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 झाली की सभा एकवीस
अहो तहकूब नंतर तहकूब नंतर तिथं जो खाली प्रकार घडला, जमाव जमाव मग हेच म्हणतो साहेब, पहिल्यांदा पहिल्यांदा जेव्हा ग्रामसभा तहकूब झाली त्यानंतर ग्रामसभा ग्रामपंचायतीच्या खाली काय प्रकार घडला, तिथं पण बाचाबाची झालीच तीन दोन चार गटात.
एकवीसला काय प्रकार एकोणतीसला एकोणतीसला झाला ना. हा,
तुम्ही का पोलीस प्रोटेक्शन मागितलं नाही? एखाद्या ग्रामस्थानं ज्याला विक्टीम आहे त्यांना पोलीस प्रोटेक्शन मागवायचं का?
तो विषय कसं आहे, रस्त्यावर इकडे घडला.
हा, रस्त्यावर घडलं म्हणजे ग्रामपंचायतीच्या खाली घडला ना साहेब, रस्त्यावर घडलं म्हणजे काय?
आता तो काय आत्ताचा विषय
तुम्हाला काळजी नाही का? हा, आणि मी साहेब मी फेसबुक लाईव्ह केलं, माझी काय चुकी सांगा मला. हा, काय फसावर लटकाचं काम केलंय का? का दिली नाही तक्रार? का तक्रार दिली? मला उत्तर पाहिजे.
कसं काय तक्रार
सुप्रीम कोर्टाचे आदेश काय आहे ते त्यातून सांगा.
तुम्ही माझी तक्रार काय म्हणून दिली पोलीस स्टेशनला?
तुम्ही मी मी सरपंच आहे ना ते,
सरपंच बॉडीने दिली ना माझी तक्रार दिली, तुमचा काय त्यामध्ये रोल नाही?
त्यांनी ती दिली ना वैयक्तिक. काय
मला सांगा, तुमचा त्यामध्ये काय रोल नाही?
काय काय त्यांनी वैयक्तिक दिली ना.
हा, सरपंच आणि सरपंच बॉडीने दिली तक्रार दिली तर तुमचा काहीच रोल नाही.
आता काय प्रशासकीय दृष्ट्या माझ्या आतला हितला रोल आहे ना.
प्रशा मग मग तो तो तर बजावला का तुम्ही? तुम्हाला माहित आहे एकवीस तारखेला ग्रामसभेमध्ये असं नाटक घडलं नंतर तुम्ही स्वतः तिथं जाऊन पोलीस प्रोटेक्शन का नाही मागितलं? काम कोणाचं आहे? आमचं काम आहे का ह्या लोकांचं? यांना काय कळते हो?
पोलीस प्रोटेक्शन मागितलंच होतं ना एकोणतीसच्या ग्राम एकोणतीसच्या ग्रामसभेला
कधी कधी मागितलं तुम्ही? एकत्रित मागितलं होतं? कोणी मागितलं होतं? हा, आहे का अर्ज तुमच्याकडे?
ग्रामपंचायत मागितलं होतं ना.
दाखवा बघू.
आहे की आहे आहे देतो देतो
हा, ते द्या द्या आम्हाला
ठीक आहे, असू द्या.
आहे देतो.
तर असू द्या, तुम्ही जी आता परवा माग- मागणी केली होती काय त्यांनी, ऐका.
साहेब. सीसीटीव्ही सीसीटीव्ही फुटेज यांनी का सबमिट केलं सांगा.
नाही नाही, ऐका की तिथं ती आम्ही जी माहिती मागवली ती तुम्हाला आज देतो तुम्हाला तुमचं.
बरं, यांच्याकडे सीसीटीव्ही फुटेज कुठे कुठे आहे त्यांची माहिती मागितली की आम्ही?
हा मागितली की तुम्ही
ते देतात की तुम्हाला.
पण कधी देणार साहेब ते?
मागे देतो तुम्ही त्या माहितीच्या अधिकारात मागणी केलीच की तुम्ही.
हा, नाही नाही आज आज येतो. मग मागून किती झाले? हो ना, पण किती झाले मागून?
एक चार पाच पाच सात दिवस झाले, आठ दिवस झाले,
आठ दिवस झाले. घटना घडून किती झाले?
पाच सात दिवस झाले.
घटना घडून मग आज तारीख किती आहे?
एकोणतीसला घटना घडली, आज तारीख नऊ तारीख, हा दहा एक दिवस झाले.
नऊ दिवस. तुम्ही स्वतः ग्रामपंचायत किंवा सचिव म्हणून काय पत्रव्यवहार केला पोलीस स्टेशनला सांगा मला. हा असा प्रकार माझ्या ग्रामसभेत घडला, हा निंदनीय आहे आणि ना असं काय केलं तुम्ही सांगा. का नाही केलं? काय साहेब हे करू शकत नाहीत का सांगा? Any layman can file complaint. मग त्या ग्रामसभेच्या सचिवांना गप्प का बसायचं? यांना जर यांचा अधिकार कर्तव्याची जाणीव नसेल तर यांना घरी पाठवून द्या, आम्हाला काय गरज नाही. आमचं गाव आम्ही प्रशासकीय प्रशासनावर चालू, काय चालवायचं चालवा. नाही, यांच्याबद्दल आम्ही कायम सहानुभूती दाखवले, पण हे जर दबावाला बळी पडेल यांनी सांगायचं ना दबाव आहे म्हणून, जाहीर सांगावं यांनी आमच्यावर दबाव आहे म्हणून.
त्या कसं होतं, प्रशासकीय जबाबदारी कसं पंचायत बॉडी वगैरे
नाही नाही, मा, माझा तो विषयच नाही. माझ्या मी त्या ग्रामसभेचा सचिव आहे. माझ्यासमोर एखादी निंदनीय घटना घडली, मी पोलीस स्टेशनला तक्रार का दिली नाही हे सांगा. का तुम्हाला कोणी देऊ नको म्हटलंय? हा, का तुम्हाला तेवढं माहीत नव्हतं का? इग्नोरन्स ऑफ लॉ एक्सक्युजेबल आहे का? तुम्ही सांगा मला, कायद्याचं अज्ञान हे मान्य आहे का? मग आज सचिव आहेत ते गावाचे, आज त्यांच्याकडे कारभार चालतोय सगळा, त्यांनी करायला पाहिजे त्यांनी. आज आज ही वेळ आली, आज ही वेळ आली म्हणून आज तुम्ही सगळे आला. आज सकाळी कुठे गेला ज्ञानेश्वर? हा संकेत इकडे आज सकाळी आठ वाजता याच्या घरी आरटीओ द्यायला गेला का हो? याच्या अगोदर काल दिला असता, परवा दिला असता.
साहेब, रस्त्याचा
सचिन, पाणी बाटल्या पिशवी ठेवलं.
त्यांनी दिला माहिती काढून.
साहेब किती दिवस झाले आरटीआय टाकून?
ऐका,
किती दिवस झाले सांगा.
महिना झालाय, म- महिना झाले ती माहिती निघत नव्हती आमच्याकडे.
एक महिना पूर्ण झाला तरी माहिती व्यवस्थित दिलेली नाही.
नकाशाचा उपलब्ध नकाशा उपलब्ध होत नव्हता सर्वे नंबरचा.
हा, मग ती परत आम्ही काल तुमच्याकडे केलं ना परत.
मग मी तुम्ही नकाशा उपलब्ध होता म्हणून कसे करताय?
ते तुम्हाला ते बाकीच्या आता गोष्टी आहेत.
नाही नाही साहेब बघा, नाही नाही हे बघा, त्यांचं स्टेटमेंट आहे नकाशा उपलब्ध होत नाही.
हे अडचणीत आले, ते हे अडचणीत आले.
नाही नाही, जर नकाशा उपलब्ध होत नाही मग रस्त्याची नोंद धरली कशी जाते? तुम्ही कुणाच्या दबावाखाली करताय? एखाद्या ग्रामपंचायत सदस्य नाही नाही नाही
अहो वकील वकील साहेब, बॉडीनं आमच्या तिथं
काय बॉडीने सांगितलं खून करायचं, तुम्ही घेणार का ठराव? बॉडीने सांगितलं दरोडा टाकायचा का? ठराव घेणार का दरोड्याचा? तुम्ही ते सांगू नका. ठराव योग्य की अयोग्य हे तुम्हाला पण कळलं पाहिजे. सुजाण नागरिक आहात तुम्ही. बॉडी म्हणली उद्या मला दरोडा टाकायचा, ठराव घेता येतोय का? मग
काल चर्चा झाली त्यामुळे
नाही, असं नाही, असं नाही.
आपण काय अन्याय करू नका तुम्ही, अन्याय करू नका.
त्याचा आता हेच म्हणतायत, त्याचा मॅप नाहीये, नकाशा नाहीये, मग तुम्ही रस्ता धरलाच कसा?
काय अर्ज घ्या त्यांचा आणि काय असं ते मिटिंगला
अर्ज दिलाय दादा, वीस तारखेला अर्ज दिलाय, वीस तारखेला
बघा ना,
काय आता दिलाय, मीटिंग मध्ये घेतो त्यांचे काय असेल ते प्रमाणे करतो.
अर्ज दिलाय.
हा,
तुम्हाला काय करायचं आहे? तुम्ही कायदेशीर वागा गेली तर
तुम्ही घ्या ना कणखर भूमिका. बर तुम्हाला काय अडचण, आम्ही तुमच्या मागे उभे आहोत ना. हा, जाऊ द्या ना कुठं. पण तुम्ही जर कणखर भूमिका घेत नसाल तर हे सगळं होणार आहे. त्यांना राजकारण करायचं, तुम्हाला राजकारण करायचं नाही. राजकारणासाठी तुम्हाला पगार मिळत नाही. सामान्य जनतेच्या खिशातून आमचा पगार तुम्हाला मिळतोय करारूपी. त्यामुळे तुम्ही तसंच काम करा. फार चुकीचं झालंय, फार वाईट वाटलं. बरं, त्याला मारलं त्या माणसाला, मला सांगा तुम्ही त्या माणसाला हॉस्पिटलमध्ये वगैरे बघायला गेला का? माणुसकी नाही का हो तुमच्याकडं? काय काम नाही तुमचं? हा, असं नाही चालणार ते. ही दुटप्पी भूमिका. हा, संध्याकाळी तुम्ही मुक्कामी असलं पाहिजे, तुम्ही तुमच्या घरी जाता. आम्ही काय म्हणतोय का? नाही म्हणणार, जाऊ दे जरा, तुमचा पर्सनल विषय झाला. पण त्या विक्टीमला एक जबाबदार सचिव म्हणून आपला ग्रामस्थाला मारण झाले आपल्या ग्रामसभेत, ते बघायला गेले होते का विचारा त्यांना. माणुसकी आहे की नाही?
आयोजक कोण आहे ग्रामसभा घ्यायला?
हा, एवढी माणुसकी नाही यांच्याकडं? अहो हो, पण सचिव म्हणून तुम्ही त्याला बाबा माणूस म्हणून तर बघायला जायचं ना बाबा, तुला लागलंय कुठं, खुपलंय कुठं, काय हा धंदा राव.
मीडिएटर मागे जाऊ दे जरा,
जाऊ द्या, तुम्ही ग्रामसेवक आहे, पण माणूस तर आत पहिल्यांदा हे लक्षात घ्या की फार वाईट चाललंय.
मागे जाऊ दे.
असं नाही झालंय. आम्ही पण काम केलंय, आम्ही पण काम करतोय.
पण असं ही जी आहे ना माणुसकी ही काय किती अतिशय वाईट प्रकार घडला त्या दिवशी. ग्रामसभेत साहेब बोलून देत नाही ग्रामस्थांना, सगळे साक्षी आहेत. का हा माणूस बोलत नाही, त्याला बोलू द्या. का आमचं नोटिंग घेत नाही का? अहो नाही ना अधिकार, किती सांगतो, बोलून दिलं जात नाही म्हणून हाय मी एकटा नाही इथं, लोकांचं म्हणणं आहे.
ग्रामसभेला सगळ्यांनाच बोलायचा अधिकार आहे.
माझं काय, माझं काही म्हणणं आहे आयुष्यात, का बोलून दिलं जात नाही साहेब? त्या दिवशी मी गेलो सा पावणे अकरा अकरा वाजले तरी लोक जागेवर नव्हती ग्रामपंचायतीत. का? आपलं टायमिंग किती वाजता हो?
साडे पावणे दहा.
का येत नाहीत लोक? का येत नाहीत लोक?
ते ह्याला गेली.